केशोरी येथे राष्ट्रीयकृत बँकेची शाखा स्थापन करण्याचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांची मागणी. गोंदिया जिल्हाध्यक्ष अर्जुनी मोरगाव तालुक्यातील शेवटचा टोक म्हटले तर केशोरी हा प्रमुख गाव आहे आणि हा परिसर नक्षलग्रस्त व आदिवासी बहुल क्षेत्र असलेल्या केशोरी गावात राष्ट्रीयकृत बँकेची भारतीय स्टेट बँकेची शाखा स्थापन करण्यात यावी, अशी मागणी केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे तरुण तडफदार आणि कार्यसम्राट जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी शासनाकडे केली आहे. केशोरी हे गाव परिसरातील 40 ते 50 गावांचे मुख्य बाजारपेठ असून केशोरी परिसर आर्थिकदृष्ट्या मागास असून या परिसरातील नागरिकांना शासनाचा अनेक योजनांचा लाभासाठी या भागातील नागरिकांना बँकेत सेवा मिळवण्यासाठी 30 ते 40 किलोमीटर अंतरावर असलेला तालुका मुख्यालय गाळावे लागते. शासनाचा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शासनाने राष्ट्रीयकृत बँकेची खाते अनिवार्य केल्यामुळे या भागातील शालेय विद्यार्थी, शेतकरी, आदिवासी, निराधार, श्रावणबाळ, PM किसान योजनेचा लाभ यासह अन्य योजनांचा लाभ घेण्यासाठी तसेच सामान्य नागरिकांना आर्थिक व्यवहार करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर केशोरी यासारख्या दुरावस्था गावात राष्ट्रीयकृत भारतीय स्टेट बँकेची शाखा उघडण्यास नागरिकांना शासनाचा अनेक योजनांचा लाभासाठी बँकिंग सेवा सहज उपलब्ध होईल, असे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी सांगितले. या मागणीस स्थानिक ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडूनही पाठिंबा मिळत असून येत्या काळात या मागणीसाठी निवेदन व मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे. या बाबतीत प्रशासनाने लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.